नमस्कार मित्रांनो, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक वसईमधून आपले कस्टमर आलेत, बरेच लांबून कस्टमर आलेत ब्रश कटर नेण्यासाठी. तर त्यांना हा आपण बॅकपॅकचा म्हणजे पाठीवरचा ब्रश कटर दिलेला आहे. तर हा आपला किसान क्राफ्टचा ब्रश कटर आहे, 4 स्ट्रोकमध्ये ब्रश कटर आहे. तर त्यांना आपण सगळं जोडून वगैरे दाखवलेलं आहे आणि जोडून परत खोलून आपण बॉक्स पॅकमध्ये त्यांना गाडीमध्ये आपण भरून देणार आहे. तर आपण त्यांच्यासोबत आधी त्यांची मुलाखत घेऊया की ते एवढ्या लांबून आलेत तर आपली त्यांना सर्व्हिस कशी भेटली किंवा आपलं सगळं त्यांनी चेक केलं, स्पेअर पार्ट आहेत नाही किंवा आपण जे व्हिडिओमध्ये सांगितलंय ते आपलं सगळं बरोबर आहे का. तर आपण आधी बोचल साहेबांसोबत बोलूयात. तर साहेब बोला, आपण सर्व्हिस आपली तुम्हाला कशी वाटली किंवा काय?
सर्व्हिस खूपच चांगली वाटली, कारण की आम्ही भरपूर लांबून आलेलो. आमचा मान ठेवून त्यांनी आमच्यासाठी आम्हाला किंमत ती अफोर्ड होईल त्या किंमतीमध्ये आम्हाला तुम्ही करून दिला, ते आम्हाला सर्व्हिस खूपच चांगली वाटली.
आणि हे आपले पाके साहेब पण आहेत, पाके साहेब ना, आणि हे पण वसईवरूनच आलेत, ते सुद्धा ब्रश कटर नेण्यासाठी झाले. तर त्यांच्यासोबत सुद्धा बोलूयात. तुमचे नाव गाव वगैरे सांगा.
माझं नाव विष्णू पागे आहे.
हां,
हे सर्व आम्ही रोटर वगैरे घेतलं आहे, शेतीसाठी घेतलेलं आहे.
बरं.
आमची थोडी शेती आहे, त्याच्यासाठी आम्ही गवत वगैरे होते ते कापायला घेतलेलं.
तुमचं जास्त काम काय करणार तुम्ही याच्यासोबत?
याच्यासोबत आम्ही आता शेती करणार थोडी आणि साफसफाईसाठी गवत वापरणार, गवत काढणार आहे.
बरं बरं. हां, गवत काढण्यासाठी. बरोबर. तर आपली ऑफर बघून हे साहेब एवढ्या लांबून आपल्याला यांनी भेट दिले, पहिल्यांदा त्यांचा आम्ही धन्यवाद मानतोय. आणि तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. तर आपला हा जो 4 स्ट्रोक ब्रश कटर आहे हा 52 cc मध्ये येतो, पूर्ण हेवीमध्ये मॉडेल येतं. तुम्ही हे बघू शकताय. ह्याला पाठीवर घेतल्यानंतर ह्याला कंपनीनं स्प्रिंगा वगैरे पूर्ण हेवीमध्ये स्प्रिंग दिलेली आहे. त्यानंतर ह्या पाठीच्या मध्ये आणि ब्रश कटरच्या मध्ये, आता ब्रश कटर काय काय हिट होतात, तर हिट झाल्यानंतर आपल्या पाठीला काही त्रास होणार नाही, त्यामुळे ह्यात बरीच जागा कंपनीनं दिलेली आहे, त्यामुळे पूर्ण सेफ्टी मशीन आहे. आणि ह्याच्याबरोबर आपली ऑफर प्राइस काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर ऑफर आपण काय देतो, मशीन बरोबर तुम्हाला कंपनी 3 ब्लेड देत असते. एक आता बॅकपॅक घेतलं तर तुम्हाला हे आडव्या पट्टीचं ब्लेड येतं, साईड पॅक घेतलं तर मग त्रिकोणी ब्लेड येतं. हे आडव्या पट्टीचं एक कंपनी ब्लेड देते. परत हे 80 दातीचं एक ब्लेड येतं, हे 80 दातीचं ब्लेड ह्या टाईपमध्ये येतं. हे 80 दातीचं ब्लेड एक तुम्हाला कंपनी फ्री देते. त्यानंतर हे नायलॉनच्या रशीचं एक ब्लेड देते. आता हे ब्लेड कशामध्ये वापरायचं असतं, ज्यावेळेस तुमचा दगड वगैरे असतील जास्त, आता हे ब्लेड वापरले तर तुमचा दगडामुळे तुटू शकतं, त्यावेळेस तुम्ही हे नायलॉनच्या रशीचं ब्लेड वापरू शकता. हे पण कंपनी देते. आणि आपण काय करतो, आता लांबून कस्टमर येतात त्यामुळे आपण ऑफर प्राईस ठेवले, तर त्याच्यासोबत आपण हा रोटर त्यांना फ्रीमध्ये देतो. तर ह्या रोटरमध्ये 2 ब्लेडचे प्रकार आहेत, एक असा आडव्या पट्टीचा ब्लेड येतो आणि एक अशा उभ्या पट्टीचा ब्लेड येतो. तर ह्यामध्ये तुम्हाला ज्या टाईपमध्ये ब्लेड पाहिजेत त्या टाईपमध्ये ब्लेड तुम्हाला भेटतील. हा एक रोटर आपण फ्रीमध्ये देतो. तसंच तुम्हाला त्याच्यासोबतच एक हा चेनसॉ सुद्धा आपण, हा हे 3 ब्लेड, हा रोटर आणि हा एक चेनसॉ, आपण चेनसॉ सुद्धा तुम्हाला त्याच किमतीमध्ये फ्री कस्टमरला देत असतोय. आता ह्यामध्ये अजून अपडेट काय आहे, तर तुम्ही एखादी तुम्हाला जर एक्स्ट्रा कुठली मशीन घ्यायची असेल, आता ह्या 5 वस्तू आणि ही एक 6वी वस्तू आहे, हा पत्रा ब्रश कटर सोबतच येतोय. या 6 वस्तू आपण कंपनीवर फ्री देतो. त्यामध्ये तुम्हाला अजून एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला समजा गवतात म्हणजे दगडाच्या ह्याच्यात चालवायचं असेल किंवा 2 पिकाच्या मध्ये तुम्हाला चालवायचं असेल तर हे तुम्ही दात्रीचं ब्लेड हे घेऊ शकताय किंवा हे नायलॉनच्या रशीचं ब्लेड घेऊ शकताय. हे पण नायलॉनच्या रशीचं ब्लेड आहे. म्हणजे हे ब्लेडचे वेगवेगळे प्रकार आपण आणलेले आहेत. म्हणजे कोणत्या कस्टमरला जर पाहिजे असतील तर हे तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकताय मशीन सोबत. परत त्याचबरोबर हा एक वॉटर पंप आहे, हा वॉटर पंप सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा मशीन सोबत घेऊ शकताय. तर असे बरेच अटॅचमेंट आपल्याकडे मिळतात आणि प्रत्येक जे आपण वस्तू विकत असतो त्या प्रत्येक वस्तूचं तुम्हाला स्पेअर पार्ट सगळे मिळत असतात आपल्याकडे. सर्व्हिससाठी स्पेशल आपली मेकॅनिकल टीम आहे, त्या सगळ्यांचे आपण कस्टमरला नंबर पण देत असतोय. तुम्हाला व्हिडिओ कॉलवर सुद्धा सांगितलं जातंय किंवा तुम्हाला मिस्त्री सुद्धा आपला भेटतो. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा नवीन मशिनींची माहिती घेण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी चॅनेलला किंवा तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला नंबर सांगतो, काही तुम्हाला अडचण आली किंवा तुम्हाला मशीन घ्यायची असेल तर आपल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आपला पहिला नंबर आहे 9145233737. या नंबरवर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. <clears throat> तरी काही अडचण आली असली तर तुम्ही त्यांना कॉल करू शकताय. धन्यवाद. धन्यवाद सर.